पूनम तिचा दीर स्वप्निल याच्या लग्नाची तयारी करत होती. स्वप्निल पण त्याच्या लग्नाला घेऊन खूप खुश होता, कारण त्याच्या आवडीच्या मुलीशी त्याचं लग्न होणार होतं. पण तेव्हा तिथे पूनमची सासू येऊन सांगते की आता या लग्नाची तयारी करण्याची काही गरज नाही, कारण आता हे लग्न होणार नाही. स्वप्निल आणि मुग्धा यांची कुंडली जुळत नाही, म्हणून हे लग्न होऊ शकत नाही. हे ऐकून पूनम आणि स्वप्निल खूप दुःखी झाले. दुसरीकडे ही गोष्ट मुग्धाच्या घरी कळते, तेव्हा तिच्या घरातले खूप टेन्शनमध्ये येतात की अचानक हे सगळं कसं झालं. दोन तीन दिवसानंतर स्वप्नीलची आई त्याला काही मुलींचे फोटो दाखवत होती आणि त्यातली एखादी मुलगी त्याला पसंत करायला सांगते. पण स्वप्नीलला तर फक्त मुग्धाच हवी होती. त्या दुसऱ्या मुलींचे फोटो बघून तो खूप रागात येतो आणि तिथून निघून ऑफिसला जातो. तेव्हा तो जाताना पूनमला सांगतो की वहिनी, मी फक्त मुग्धाशीच लग्न करेन, नाही तर मी लग्न नाही करणार. पूनम पण समजून जाते की स्वप्नीलचं मुग्धावर किती प्रेम आहे ते. तेव्हा पूनम मुग्धाला भेटून सांगते की तुझं आणि स्वप्नीलचं लग्न होईल, तू काळजी करू नकोस. आणि घरी येऊन पूनम तिच्या सासूला सांगते की मी स्वप्नीलची आणि मुग्धाची कुंडली एका पंडितजींना दाखवली आहे आणि त्यांनी सांगितलं आहे की एक छोटीशी पूजा केली तर हा दोष निघून जाईल. हे ऐकून पूनमची सासू त्यांच्या लग्नाला तयार होते. हे ऐकून पूनम आणि स्वप्नील खूप आनंदी होतात आणि दुसऱ्या दिवशी ते पूजा करतात. काही दिवसातच स्वप्नील आणि मुग्धाचं लग्न होतं. दोघेही खूप खुश होते. आज मुग्धाची पहिली रात्र होती, म्हणून पूनम तिला तयार करून तिच्या खोलीत बसवून येते. थोड्या वेळाने स्वप्नील तिथे येतो आणि त्यानंतर मुग्धासोबत असं काही होतं त्याची तिने कल्पनाही केली नव्हती. मुग्धा गच्चीत रडत उभी होती. तेव्हा तिथे पूनम येते आणि बघते मुग्धा रडत होती आणि तिच्या चेहऱ्यावर जखमांचे निशाण होते. पूनम तिला विचारते तेव्हा मुग्धा सांगते की स्वप्नीलने माझ्यासोबत जबरदस्ती केली. तेव्हा पूनम तिला समजावत सांगते की स्वप्नीलची पहिलीच वेळ आहे आणि उत्साहाच्या भरात त्याला समजलं नसेल, म्हणून तो तुझ्याशी असं वागला असेल. हळूहळू सगळं ठीक होईल, तू काळजी करू नकोस. पूनमचं हे बोलणं ऐकून मुग्धासुद्धा स्वप्नीलला माफ करते आणि परत तिच्या खोलीत निघून जाते. थोड्या दिवसांनी स्वप्नील हनीमूनचा प्लॅन करतो. तेव्हा पूनम मुग्धाला काही चांगले ड्रेस देते आणि सांगते की चांगला वेळ एकमेकांसोबत घालवा आणि ते दोघे हनीमूनला निघून जातात.
रात्री खोलीत जेव्हा पूनमने दिलेले ड्रेस घालून मुग्धा स्वप्निल समोर येते तेव्हा स्वप्निल पूर्णपणे तिच्या सौंदर्यावर फिदा होतो. पण पुढे काय होणार होतं मुग्धाला माहीत नव्हतं. थोड्याच वेळात पूनमच्या नवऱ्याला स्वप्नीलचा फोन येतो की मुग्धा इथे सापडत नाही, ती कुठे निघून गेली आहे. हे ऐकताच सगळ्या घरच्यांना खूप टेन्शन येतं की मुग्धा कुठे निघून गेली असेल. तेव्हा स्वप्निल सांगतो की आम्ही हनीमूनसाठी जेव्हा हॉटेलमध्ये पोहोचलो तेव्हा मुग्धा कोठे दिसली नाही. तेव्हा पूनम स्वप्नीलला सांगते की तू हॉटेलच्या टेरेसवर एकदा चेक कर. म्हणून स्वप्निल टेरेसवर जातो. तेव्हा मुग्धा टेरेसवर एका कोपऱ्यात बसून रडत असलेली दिसते. तेव्हा स्वप्निल तिला खाली घेऊन जातो. ही गोष्ट जेव्हा पूनमच्या सासूला कळते तेव्हा तिची सासू पूनमला म्हणते की या मुलीची काहीतरी अजब गोष्ट आहे. जेव्हापासून तिचं लग्न झालं आहे तेव्हापासून ती उदासच राहत आहे. आणि म्हणून तिची सासू पूनमला सांगते की तिच्या अशा वागण्यामागचं कारण काय आहे हे शोधून काढ. दुसऱ्या दिवशी स्वप्निल आणि मुग्धा परत घरी येतात. तेव्हा मुग्धाला आणखीनच उदास बघून पूनम तिला खोलीत घेऊन जाते आणि तिला तिच्या उदासीचं कारण विचारते. तेव्हा मुग्धा तिला तिच्या शरीरावरील जखमा दाखवते आणि सांगते की हे सगळं स्वप्नीलच्या चावण्याने आणि त्याच्या जबरदस्ती करण्यामुळे झालं आहे. ते सगळं बघून पूनमचा विश्वासच बसत नाही, कारण तिने कधी असा विचारही केला नव्हता की तिचा दीर इतका जनावरासारखा वागू शकतो. मुग्धा त्याच्या जबरदस्तीने पूर्णपणे तुटली होती आणि पूनमसुद्धा एक बाई असल्याने तिची ही सगळी अवस्था समजू शकत होती की ती कोणत्या परिस्थितीतून जात आहे. रात्री पूनम ही गोष्ट तिच्या नवऱ्याला सांगते आणि या विषयावर स्वप्नीलशी बोलायला सांगते. पण पूनमच्या नवऱ्याचं एक वेगळंच मत होतं की नवरा बायकोचा विषय आहे, त्यात आपण कशाला मध्ये पडायचं, आणि म्हणून तो स्वप्नीलला काहीही विचारण्यास नकार देतो. पूनमला तिच्या नवऱ्याचा खूप राग येतो आणि ती स्वतः स्वप्नीलकडे जाऊन या विषयावर बोलण्याचा निर्णय घेते. ती जेव्हा स्वप्नीलकडे या विषयावर बोलायला जाते तेव्हा स्वप्नील तिचं न ऐकून घेताच निघून जातो. म्हणून ती ही गोष्ट सांगायला तिच्या सासऱ्याकडे जाते. पण तिला वाटतं की त्यांना ही गोष्ट सांगणं योग्य नाही, म्हणून पूनम तिच्या सासूकडे जाते आणि त्यांना सांगते की स्वप्नील कसा मुग्धाला त्रास देत होता. पण कोणतीही आई असो, ती आपल्या मुलाला कोणाच्या सांगण्यावरून वाईट व्यक्ती मान्य करू शकत नाही. आणि पूनमची सासू या गोष्टीबद्दल विचार करण्यासाठी पण तयार होत नाही की स्वप्नीलने असं देखील काही केलं असेल. आणि ती पूनमला सांगते की आत्ताच आपल्या घरात एक नवीन परिवार तयार झाला आहे, त्या दोघांच्या मध्ये काय चाललंय याबद्दल जर आपण बोललो तर यापेक्षा लाजिरवाणी गोष्ट दुसरी कोणती नसेल.
आणि जे ते करत आहेत ते त्यांना करू दे, नवरा बायकोमधील गोष्ट आहे. पुढे ती हे पण सांगते की तू तर स्वप्नीलला चांगलंच ओळखतेस आणि मला असं वाटतंय की त्यानं असं काही केलं नसावं. तिची सासू काही ऐकून घ्यायलाच तयार नव्हती, उलट सगळा दोष मुग्धालाच देत होती आणि ती रागाने तिथून निघून जाते. पल्लवीला आता हे कळून चुकलं होतं की असं करून कोणीही या गोष्टीवर विश्वास ठेवणार नाही. त्यानंतर पूनम मुग्धाला घरातून बाहेर घेऊन जाते आणि तिला विचारते की काय झालं हनीमूनच्या वेळेस. तेव्हा ती सांगते की स्वप्नीलने माझ्यावर खूप जबरदस्ती केली, त्याने मला जनावरासारखी वागणूक दिली, मला त्याची खूप भीती वाटू लागली आहे. तिला त्या गोष्टीची इतकी भीती वाटत होती की तिला असं वाटत होतं की आज रात्रीसुद्धा स्वप्नील तिच्यासोबत तसाच वागेल. हे ऐकून पूनमला खूप वाईट वाटतं की एका बायकोला त्याच्या नवऱ्याचीच भीती वाटत आहे. संध्याकाळी घरी गेल्यानंतर पूनम परत स्वप्नीलकडे जाते आणि त्याला सांगते की तू मुग्धासोबत जे काही केलं ते चांगलं नाही केलंस. हे ऐकून स्वप्नील पूनमची माफी मागू लागतो आणि तिला सांगतो की त्या दिवशी मी नशेत होतो, त्यामुळे माझ्याकडून चूक झाली. मला माहीत आहे की मी चूक केली आहे आणि इथून पुढे मी असं कधी करणार नाही. तेव्हा पूनम त्याला सांगते की माफी माझी नको मागू, मुग्धाची माग. तेव्हा तो मुग्धाकडे जातो आणि तिची माफी मागतो. तिला सांगतो की परत असं कधी करणार नाही. मुग्धाही त्याला माफ करते आणि त्यानंतर त्या दोघांच्या नात्यात खूपच सुधारणा होते. स्वप्नील आता मुग्धासोबत चांगलं वागत होता आणि असं वाटत होतं की आता तो पूर्ण बदलला आहे. पण तेव्हाच त्याच्या घरावर एक दुःख कोसळतं. त्यांना कळतं की मुग्धाचा अपघात झाला आहे, खूपच रक्त गेल्याने तिला ॲडमिट केलं होतं. हे कळताच सगळे मुग्धाला बघायला हॉस्पिटलमध्ये येतात. पण जेव्हा पूनम मुग्धाला बघते तेव्हा त्या क्षणी तिला समजतं की तिचा अपघात झाला नाही, स्वप्नीलने पुन्हा तिच्यासोबत जबरदस्ती केली आहे. पूनम स्वप्नीलशी बोलायला जाते तेव्हा स्वप्नील सांगतो की तो फक्त एक छोटासा अपघात होता, बाथरूममध्ये पाय घसरला होता तिचा आणि यावेळी मी मुग्धासोबत कसलीही जबरदस्ती केली नाही. हॉस्पिटलमध्ये मुग्धाची हालत बघून डॉक्टर समजून जातात की तिला टॉर्चर करण्यात आलं आहे, म्हणून ते पोलीस स्टेशनला याची कंप्लेंट करतात. मुग्धाला जेव्हा शुद्ध येते तेव्हा पूनम तिच्याशी बोलायला जाते आणि तिला विचारते हे सगळं कसं झालं. तेव्हा मुग्धा सांगते की माझी तब्येत बरी नव्हती तरी स्वप्नीलने माझ्यासोबत जबरदस्ती केली आणि मला टॉर्चर केलं आणि म्हणूनच मला इतक्या जखमा झाल्या आहेत. हे ऐकताच पूनमला खूप राग येतो की स्वप्नील अजूनही नाही सुधारला आणि थोड्याच वेळात तिथे पोलीस पण येतात.
पोलिसांना मुग्धाशी बोलायचं होतं, पण ती आत्ताच शुद्धीवर आली होती म्हणून डॉक्टर त्यांना बोलायला नकार देतात. तेव्हा पूनम त्या पोलीस ऑफिसरला बाजूला घेऊन सगळी हकीकत सांगते. तेव्हा ती ऑफिसर सांगते की जर मुग्धाने कबूल केलं की तिच्यावर जबरदस्ती करण्यात आली आहे तेव्हा आपण तिच्या नवऱ्यावर ॲक्शन घेऊ शकतो. ती ऑफिसर सांगत होती की जास्त करून अशा केसमध्ये बायका आपल्या नवऱ्याच्या विरोधात जास्त काही बोलत नाहीत. तेव्हा पूनम त्यांना सांगते की मी मुग्धाला समजावून सांगेन, जेणेकरून तिच्यासोबत असं परत व्हायला नको. घरी आल्यानंतर जेव्हा ती स्वप्नीलला समोर बघते तेव्हा तिचा तिच्या रागावर ताबा राहत नाही आणि सगळ्यांसमोर ती त्याचं पितळ उघडं करते. ती सांगते की कसं स्वप्नील मुग्धासोबत जनावरासारखं वागतो. हे सगळं ऐकून सुद्धा पूनमची सासू त्याच्या मुलाचीच बाजू घेत असते. संध्याकाळी पूनमला त्या ऑफिसरचा फोन येतो. तेव्हा ती सांगत होती की आम्ही हॉस्पिटलमध्ये मुग्धाशी बोलायला आलो आहे, पण ती काही सांगायला तयार नाही आणि याचं कारण आहे स्वप्नील. त्याने अगोदरच हॉस्पिटलमध्ये येऊन मुग्धाला खरं न सांगण्याची धमकी देऊन गेला आहे, म्हणून ती आम्हाला काही खरं सांगत नाही. तेव्हा पूनम मुग्धाशी बोलते आणि तिला सांगते की तुझं खरं बोलणं खूप गरजेचं आहे, नाहीतर पूर्ण आयुष्य तुला हे सहन करावं लागेल. आणि त्यानंतर मुग्धा पोलिसांना सगळं काही खरं खरं सांगते आणि दुसऱ्याच दिवशी पोलीस स्वप्नीलला अटक करतात. आणि ही गोष्ट स्वप्नीलच्या घरच्यांसाठी खूपच लाजिरवाणी होती, कारण याआधी त्यांच्या घरात कधीच पोलीस आले नव्हते. ही बातमी पूनमच्या नवऱ्याला कळते. तेव्हा तो भावाला सोडवण्यासाठी त्याच्या वकिलाला फोन करतो आणि जामिनासाठी त्याची मदत मागतो. दुसरीकडे पूनमलाही हे माहीत होतं की ही केस कोर्टात जाणार, म्हणून ती पण तिच्या मैत्रिणीला सांगून एक वकिलाची तयारी करून ठेवते. पूर्ण केस मुग्धावर टिकून होती. केस कोर्टात गेली तर हा विषय खूप वाढणार होता आणि जर मुग्धाने केस मागे घेतली तर स्वप्नील वाचू शकत होता. म्हणून स्वप्नीलची आई मुग्धाच्या घरी जाते आणि तिच्या आईची हात जोडून माफी मागते, जी चूक झाली त्यासाठी आम्हाला माफ करा आणि मुग्धाला केस मागे घ्यायला सांगा. त्यानंतर मुग्धाची आई तिला भेटण्यासाठी हॉस्पिटलमध्ये येते आणि तिला समजावते की कंप्लेंट मागे घे, यात तुझ्या परिवाराचंच भलं आहे. तेव्हा मुग्धा सांगते की मला परत त्या जागी नाही जायचं. तेव्हा तिची आई तिला समजावते की पुरुष आपल्यासाठी पूर्ण आयुष्यभर काम करतात, म्हणून कधीकधी आपणही त्यांना सहन केलं पाहिजे. मुग्धाला तिच्या आईचा खूप राग येतो आणि ती आईला म्हणते की आई, तू हे काय बोलत आहेस? तुला तुझ्या मुलीची काळजी आहे की नाही? तू एक बाई असून पण असं बोलत आहेस. त्या दोघींमध्ये या गोष्टीवर खूप वाद होतात.
तेव्हा मुग्धाची आई तिला इमोशनल ब्लॅकमेल करत तिला सांगते की तुझी कंप्लेंट मागे घेतल्याने सर्व काही ठीक होईल. तुझ्या वडिलांची पण तब्येत खूप खराब आहे आणि त्यांना हे कळलं तर त्यांची तब्येत आणखीनच जास्त बिघडेल आणि म्हणूनच आता तू कंप्लेंट मागे घेणं हेच योग्य आहे. आणि तसंच होतं. पूनमचा नवरा त्याच्या वकिलाला घेऊन पोलीस स्टेशनमध्ये जातो आणि तेव्हा कळतं की मुग्धाने कंप्लेंट मागे घेतली आहे आणि पोलीस स्टेशनमध्ये जबाब देते की माझा ॲक्सिडेंट झाला होता आणि स्वप्नीलला सोडून देण्यात येतं. स्वप्नील घरी येतो तेव्हा त्याला बघून सगळे खुश होतात. स्वप्नीलची आई या सगळ्या गोष्टींना पूनमला जबाबदार धरत तिला वांज असल्याने टोमणे मारत होती. तेव्हा पूनम तिथे येते आणि बोलते की मला मुलं होत नाहीत या गोष्टीसाठी मला पण घरात मारलं जाईल, जसं लहान सुनेला मारलं. या गोष्टीवरून पूनम आणि तिच्या सासूत खूप वाद होतो. हे बघून पूनमचा नवरा रागात तिला खोलीत घेऊन जातो आणि तिला हे सगळं परत सुरू न करण्यासाठी सांगतो. पूनम पण सांगते की मी मुग्धासारखी नाही, मी जर केस केली तर परत कधीच घेणार नाही, हे लक्षात ठेवा. हे ऐकताच तिचा नवरा तिला घरातून बाहेर जायला सांगतो. पूनम ते घर सोडून तिच्या मैत्रिणीकडे राहायला जाते. तेव्हा ती तिच्या मैत्रिणीला सांगते की तिचा नवरा तिच्यासोबत कसा वागला आणि घरातून हकलावून लावलं आणि ती रडू लागते. तेव्हा तिची मैत्रीण तिला सांभाळू लागते आणि तिला सांगते की तुला अजून खूप काही करायचं आहे. इकडे मुग्धा हॉस्पिटलमधून परत घरी आली होती आणि परत स्वप्नील तिची माफी मागतो आणि परत असं वागणार नाही असं वचन देतो. मुग्धाचा बर्थडे होता म्हणून स्वप्नील तिला जेवायला बाहेर घेऊन आला होता. तेव्हा हॉस्टेलच्या वॉशरूममध्ये मुग्धा पूनम आणि तिच्या मैत्रिणीला बघते आणि पूनम तिला सांगते की तुला आमच्यासोबत यावं लागेल, कारण आम्हाला तुला काहीतरी दाखवायचं आहे. आणि त्या तिघी तिथून निघून पूनमच्या मैत्रिणीच्या घरी जातात. तेव्हा तिथे पोलीस ऑफिसर पण होती आणि तेव्हा मुग्धा नंदिनी नावाच्या एका मुलीला भेटते, जी स्वप्नीलची पहिली गर्लफ्रेंड होती. नंदिनी सांगत होती की मी जे भोगलंय ते आता तुला भोगायला लागत आहे. मी स्वप्नीलसोबत एक वर्ष रिलेशनमध्ये होते तेव्हा स्वप्नीलने मला खूप टॉर्चर केलं होतं. तो सारखं सारखं टॉर्चर करतो आणि सारखी सारखी येऊन माफीही मागतो आणि परत तसंच करतो. त्याला नेहमी असं वाटतं की ही त्याची शेवटची चूक होती म्हणून मी त्याला सोडलं होतं आणि तुलाही हा त्रास सहन करून घेण्याची गरज नाही. तेव्हा तिथे उभ्या असलेल्या पोलीस ऑफिसरला पण राहवत नाही आणि ती पण मुग्धाला सांगते की माझ्यासोबतही चार वर्ष हेच झालं होतं आणि ते माझ्या नवऱ्याने केलं होतं, पण मी कसं तरी हिंमत करून स्वतःला या दलदलीतून बाहेर काढलं. तीच तिला सांगते की तुलाही स्वप्नीलसारख्या माणसासोबत राहण्याची गरज नाही.
हे सगळं ऐकून मुग्धा त्या सगळ्यांचं ऐकायचं ठरवते आणि पूनम आणि मुग्धा घरी जातात. घरी सगळ्यांना माहीत होतं की पूनमनेच मुग्धाला हॉटेलमधून नेलं होतं. त्यांना बघताच स्वप्निल मुग्धाला दम देऊ लागतो आणि तेव्हाच मुग्धा त्याच्या कानाखाली वाजवत त्याला सुनावते की मला हे अगोदरच करायला हवं होतं. हे बघून घरातील सगळे आश्चर्यचकित होतात, कारण कोणीच मुग्धाला याआधी इतक्या रागात पाहिलं नव्हतं. आणि मुग्धा तिचं दुःख घरच्यांना सांगते आणि सासू सासऱ्यांना विचारते, तुम्ही तर मला मुलगी म्हणत होता, मग काय तुम्ही तुमच्या मुलीसोबत हे सगळं होऊ दिलं असतं का? तिचं हे बोलणं ऐकून त्यांना त्यांच्या चुकीची जाणीव होते. मुग्धा एक एक करून स्वप्नीलने दिलेले त्रास सगळ्यांना सांगत होती आणि ती हे पण सांगते की मी स्वप्नीलवर परत केस केली आहे आणि यावेळी मी माघार घेणार नाही. मुग्धा खूप रडत होती. पूनम तिला सांभाळत बोलते की तू या घराला आपलं मानलंस, पण आता तुला समजलं आहे की आता हे तुझं घर नाही. आणि त्या दोघी तिथून निघून जात होत्या. पण जात असताना पूनम मागे वळून तिच्या नवऱ्याकडे बघते तेव्हा तिला खूप आनंद होतो, कारण तिचा नवरा खूप खुश होऊन तिच्याकडे बघत होता. त्याच्या डोळ्यात स्पष्ट दिसत होतं की त्याला त्याच्या बायकोवर गर्व होता. त्याला समजलं होतं की त्याची बायको जे करत आहे ते सगळं बरोबर होतं.